दादा आज खोपोलीमध्ये आले होते. प्रशांत दादा अर्थात प्रशांत दादा ठाकूर जे पनवेलचे आमदार आहेत, ते आज खोपोली शहरामध्ये आले होते. महाराजा बँक्वेट हॉल या ठिकाणी ते जिल्हा पातळीवरचे जे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत, सगळेच प्रमुख पदाधिकारी आणि खोपोली शहरातले भाजपचे सगळे पदाधिकारी, जी कोर कमिटी खोपोली शहरातली आहे, हे सगळे प्रामुख्याने उपस्थित होते. आणि यांच्या सगळ्यांच्या भावना आमदार प्रशांत ठाकूर यांनी जाणून घेतल्या, समजून घेतल्या, कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या व्यक्त करायला संधी दिली. आणि खोपोली शहरातल्या प्रमुख पदाधिकारी जी कोर कमिटी आहे त्यांनी एक दिलाने एकमुखी प्रशांतदादा यांच्या समोर आपण शहरात निवडणूक लढत असताना कोणासोबत जायला पाहिजे, अर्थात शिंदे गटा शिवसेनासोबत जायला हवं की राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत जायला हवं की भारतीय जनता पार्टीने स्वतंत्र या ठिकाणी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करायला हवा आणि नगरसेवक आपली नेमकी तयारी काय आहे, ही सगळी तयारी सगळ्या गोष्टी आज या कोर कमिटीने खोपोली शहराच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एक दिलाने एकत्र येऊन आमदार प्रशांतदादा ठाकूर ज्यांच्यावर निवडणूक प्रमुख ही जबाबदारी दिलेली आहे उत्तर रायगडची आणि खोपोली देखील त्यांच्या अखत्यारीमध्ये येते, त्यांच्यासमोर हे सगळ्या भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत. आणि प्रशांत दादा यांनी सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना ऐकून घेऊन हा सगळा इथला अहवाल आहे खोपोलीचा, तो उद्या मुंबईच्या वरिष्ठ पातळीवर हा जाणार आहे. याच्यानंतर वरिष्ठ पातळीवरून खोपोली शहरातली निवडणूक कशा प्रकारे लढली जाईल, कोणासोबत युती होईल की एकला चलो अशी भूमिका घेतली जाईल, हे सगळे वरिष्ठ उद्या संध्याकाळपर्यंत, फार फार तर परवा सकाळपर्यंत, पण असं वाटतं उद्या संध्याकाळपर्यंत सगळं चित्र क्लिअर होईल, नाही झालं तर परवा सकाळ दुपारपर्यंत चित्र क्लिअर होईल. परंतु आता अगदी काही तासांचा वेळ झालेला आहे की भारतीय जनता पार्टी कोणासोबत जाणार, की भारतीय जनता पार्टीचा एकला चलोचा जो नारा आहे तो जो कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आजच्या बैठकीत की यांच्यासोबत नको त्यांच्यासोबत नको, आपली ताकद आहे. मागच्या वेळी आपण 2 नंबरला राहिलो होतो आणि भाजपची सुप्त किंवा भाजपची ताकद आहे खोपोली शहरातली, ती एकदा आजमावूया. आणि उमेदवार देखील खोपोली शहरामध्ये आहेत भाजपकडे, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील भाजपकडे तितक्याच ताकदीचा आहे, नवीन चेहरा आहे, त्याच्यामुळे आपण लढू शकतो, जिंकू शकतो, ही प्रचंड आशावादी असणारी भारतीय जनता पार्टी खोपोली शहर यांनी आपल्या सगळ्याच भावना आज एक दिलाने एकमुखी व्यक्त केल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर आणि सगळेच जिल्ह्यातील महत्त्वाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हे सगळं नोट डाऊन झालेलं आहे. याचा सगळा इतिवृत्त जो आहे तो सगळा नोंदवण्यात आलेला आहे. आता हा सगळा वरिष्ठ पातळीवर मुंबईमध्ये हा सगळा अहवाल आज रात्री जाईल, उद्यापर्यंतचा निर्णय अपेक्षित आहे. दरम्यान काल आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील उशिरा रात्री म्हणण्यापेक्षा सायंकाळी खोपोलीमध्ये ते आले होते. त्यांनी देखील भाजपचे जे नेते आहेत यशवंत साबळे यांची भेट घेऊन युती संदर्भात चर्चा केलेली आहे. राष्ट्रवादीकडून देखील चर्चा सुरू आहे. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, अर्थात सुधाकर शेठ घारे या सगळ्यांकडून भाजपला विचारण्यात येत आहे. ऑफर्स म्हणण्यापेक्षा त्यांनी देखील तयारी दाखवली आहे की आम्हाला तुमच्यासोबत युती करायची आहे, परंतु जागांचा जो घोळ आहे तो काय सुटत नाहीये. ते अगदी तुटपुंज जागा देऊ इच्छितात हे दोन्ही पक्ष आणि ते भाजपला काय मान्य नाही. भाजपचा ठाम दावा आहे, अगदी अत्यंत ठाम दावा ते भाजपने व्यक्त केला, तो जो सुरुवातीपासून आहे की आम्हाला शहरातील लोकांना भारतीय जनता पार्टी हवी आहे, भाजपचा नगराध्यक्ष हवा आहे आणि आमची देखील तीच इच्छा आहे की भाजपची ताकद आहे, आम्हाला आमची ताकद आजमावू द्या आणि खोपोलीकर भाजपला भरभरून मतदान देतील आणि इथंही भाजपचा नगराध्यक्ष होईल अशी आशावादी भाजप इथली आहे. त्या अँगलनी भाजपने हा सगळा दावा केलेला आहे. आता नेमकं काय होतंय ते उद्या बघूया. भाजपला ऑफर पण आहेत आणि एकीकडे भाजपच्या आजच्या कार्यकर्त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या कोर कमिटीच्या बैठकीत आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत भाजपच्या सगळ्यात प्रमुखांनी एकला चलोरीची भूमिका आणि नेमकं काय बऱ्याच काही गोष्टी त्यांनी आज सांगितलेल्या आहेत, या मी तुम्हाला आज काय इथे बोलून दाखवत नाही, परंतु बरीच मोठी घडामोड भाजपच्या अंतर्गत सुरू आहे. आणि भाजप आपण ते म्हटलं होतं की भाजपला हलक्यात घेऊ नका, भाजपला हलक्यात घेऊ नका. तुम्हाला सगळ्यांना आज पायघड्या त्यांच्या पायऱ्या तुम्हाला चढाव्या लागतात. त्याचं कारण हेच आहे की भाजप ही ताकद आहे, ही ताकद कोण नाकारू शकत नाही. तुम्ही इतक्या दिवस भाजपला निग्लेक्ट करत होता, परंतु आज निवडणुका होत असताना भाजप किती इम्पॉर्टंट आहे, भाजप किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला सगळं लक्षात आलं असेल. मी कोणाला बोलतोय तर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट, प्रामुख्याने शिवसेना शिंदे गट ज्यांनी आमदारांना प्रचंड अशी मदत केली होती भाजपने. तर आता नेमकी शिवसेना आणि राष्ट्रवादी भाजप कोणासोबत जाणार की भाजप एकटं लढणार आणि आपला नगराध्यक्ष बसवणार, हे सगळं उद्यानंतरच क्लिअर होईल. दादा आज खोपोलीमध्ये आले होते आणि त्या अनुषंगाने हा व्हिडिओ तुमच्यासाठी देतोय. काय होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं, व्यक्त व्हा. तोपर्यंत.